शहादा शहरातील खेतिया रस्त्यावर मलोणी शिवारात एका आयुर्वेदिक औषधांची निर्मिती करणाऱ्या कारखान्यावर नाशिक, धुळे आणि नंदुरबारच्या अन्न व औषध प्रशासन विभागाने छापा टाकून विनापरवाना आयुर्वेदिक औषधांची निर्मिती साहित्य व मशिनरी सील करून 10 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरची कारवाई ही पायकेत Health Care India Private Limited या कारखान्यावर करण्यात आली असून सदर कारखाना हा पुणे येथील च्यवनप्राश व इतर शक्तिवर्धक आयुर्वेदिक हेल्थ केअर उत्पादन कंपनीमार्फत चालवला जात असल्याचे समोर आले आहे. या फर्मच्या मालक व मॅनेजरकडे कागदपत्रांची तपासणी केली असता औषध निर्मितीसाठी आवश्यक असलेल्या साहित्याची आणि पक्क्या व कच्च्या मालाचा आणि कारखान्याचा परवाना नसल्याचे उघड झाल्याने अन्न व प्रशासन विभागाच्या पथकाने कारखान्यात असलेली अवजड मशिनरी कारखान्यातच सील केली. तर औषधी भरण्यासाठी असलेले प्लॅस्टिकचे लहान मोठे डबे, विक्रीयुक्त झालेले चूर्ण व च्यवनप्राश आणि औषधांकरिता लागणारा कच्चा माल आणि अन्य साहित्य ताब्यात घेत जप्त केले आहे. सदरच्या कारवाईमुळे शहादा शहरात एकच खळबळ उडाली आहे. शहादा खेतिया रस्त्यावरील आयडियल स्कूलच्या समोर एका इमारतीच्या पाठीमागे असलेल्या एका पक्क्या घरातील पत्र्याच्या शेडमध्ये विनापरवाना औषधांची निर्मिती होत असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून 30 जानेवारी 2025 रोजी सदर कारखान्यावर अन्न व औषध प्रशासनाने कारवाई केली. या कारखान्यात क्लब ड्रीम आयुर्वेदिक चूर्ण पावडर, गोल्डन नाईट च्यवनप्राश आणि शक्तिवर्धक औषधी निर्मिती केली जात असल्याचे चौकशीत समोर आले आहे. जप्त औषधीचा कच्चा माल प्रयोगशाळेत तपासणीसाठी पाठवण्यात आला असून त्यानंतर व अन्य तपासाची प्रक्रिया पूर्ण करून गुन्हे दाखल करण्यात येणार अशी माहिती पथकातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. सदरची कारवाई अन्न व औषध प्रशासन विभागाचे नाशिक येथील सहाय्यक आयुक्त संदीप देवरे, धुळे येथील औषध निरीक्षक किशोर देशमुख व मंगेश भावसार आणि नंदुरबार येथील सौरभ देवकर यांच्या पथकाने केली आहे.